वो है
टाका ना.
साढ़े ग्यारह सौ वाला.
व्हरायटी कोणती? आर्यमान आहे ना?
लोकल में है बाबा. अरे या बोलते लोकल, वहाँ जाने के बाद बहुत रहता कीड़ा पाड़ने वाला उधर.
<laughs> तिथे जाऊन काढता.
हाँ, वो नहीं अच्छा रहता फिर.
खाली कर लेगा. माल देख के खाली नहीं
हाँ, देख के देख के खाली करो ना.
बोल रहे हो.
अरे रहता ऐसा बात बोल रहा है.
तुम तो ये जाली साइड में रख के खाली करने का ना.
हाँ, ये बाजू को रखो, बाकी नहीं नहीं पसंद आया तो वापस कर दो.
जा ना, मी ते सांगू राहिलो ना.
हाँ लो, ये जो दिखा है ना, ये साइड में रखने का ना, ऐसा माल नहीं निकला तो वापस कर देने का गाड़ी.
हो हा, मग टाका जा.
हाँ दो, ये ये ग्यारह सौ इक्यावन का पर्ची दो.
माल चांगला असल्यावर काय अडचण का हो काका?
हाँ मग
बरोबर आहे की नाही? कुठला माल आहे काका?
खानगाव नजीक.
खानगाव. खान.
टाका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजार अंदाज घेण्यासाठी. जवळपास तुम्ही बघू शकता मित्रांनो, दोन ते चार लाईनीची आवक आपल्याला सध्या दिसते. मंडीत जाऊन बघू सरासरी आताचा काय बाजारभाव चालू आहे हे आपल्याला बघायला मिळेल. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघत चाला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडी बशी जो बाजारभाव चालतो त्याची अंदाजे चालेल, काय बाजारभाव मिळतोय आपल्या मालाला ते बघत चला मित्रांनो मंडीत.
कितीची?
कुठला माल दादा?
डायरेक्ट खालीवाला हा, इकडे जाऊन परत तिथं हे असं निघाले, पाहून घ्या पा इकडे तुम्ही. यात असं बी आहे आणि यात असं बी आहे. यात असं पण आहे आणि असं पण आहे, पाहून घ्या तुम्ही. चला गाडीत.
जा ना, मला माल पाठवायचा, काय प्रॉब्लेम आला नंबर घेऊन जा.
कुठला माल आहे माल?
पिंपळगावचा.
पिंपळगाव.
इथं पाठवायचे, इथे द्यायचे वेगळे, तिथे जाऊन घ्यायचे वेगळे. डायरेक्ट खाली. माल मीडियम आहे, लोकल आहे. तुमचं काय म्हणणं आहे गुरु?
लोकल लोकल काम है, चल.
कुठला माल आहे काका? पालखेड बांधारा.
नाही, मिरची पाल.
काय हो दिला?
मागितलाय आता साडे नऊशे
साडे नऊशे. आपली काय अपेक्षा आहे?
आहे हजार बाराशे.
नवीन चालू झालं वाटतं. अरे माने बरं ठीक.
अरे मान.
काय मंडी पोझिशन भाऊ आजची?
मंडी को एक्सपोर्ट की लोकल की?
लोकल सभी बताओ, लोकल गुवाहाटी एक्सपोर्ट क्या चालू है अभी?
एक्सपोर्ट की पहुंची है ना तेरह सौ रुपये.
पावती
बहुत बहुत ही है सोलह सौ रुपये की, तेरह सौ रुपये माल खाली हो रहा है.
हाँ लोकल
लोकल की है एक हज़ार बारह सौ की, सुबह नौ सौ साढ़े नौ सौ एक हज़ार तक में माल खाली हो रहा है.
ठीक है, चलिए. गुवाहाटी भी वही क्या? गुवाहाटी बंद है?
गुवाहाटी वाहाटी ले रहा है, लोकल ले रहा है.
सभी लोकल चालू है अभी, सभी एक भाव हो गए. ठीक आहे. प्लॉटची परिस्थिती कसं काय काका? या
पावसाने जांबत झालं.
जाम झाली. ठीक. किती लावलाय प्लॉट हा? एक एकरचा आहे का? माल कस काय त्याला?
माल कमीच आहे.
कमी माल. ठीक आहे, चालेल.
माऊली, काय चालू आहे आजची परिस्थिती?
एका दिवसात गाठ नाही. आज परिस्थिती चालू आहे साडेसातशे आठशे रुपये.
साडेसातशे ते आठशे रुपये. एक्सपोर्ट खाली गेला का?
एक्सपोर्ट केला अकराशे रुपये.
अकराशे रुपये खाली झालं. काय भावाची पावती दिली होती?
सतराशे रुपये दिली.
सतराशे दिली. कोणत्या गाड्याला खाली गेला आपण?
या अमरला.
अमरला. माल कस काय, पोझिशन कस काय आता मालाची परिस्थिती कस काय आपल्या इकडे?
आता पंधरा दिवसापूर्वी भेटलो होतो आपण, तेव्हा आम्ही जोरात होतो.
हा, जोरात होते.
आता आमचा असं धरून चला सतरा अठरा कुठं आहे.
सतरा अठरा कुठे.
अजून दोन खोडे होतील, परत नवीन आहे पंधरा दिवसांनी.
हा, पंधरा दिवसात नवीन. कुठलं गाव आपलं?
धारणगाव.
धारणगाव वीर.
समाधान पुंड.
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद भाऊ. सेठ जी, मंडी क्या चालू है आज की?
हाँ चालू है आठ सौ नौ सौ.
आठ सौ से नौ सौ खाली होने वाला है क्या?
हाँ.
पर्ची तो हजार की दे रहे, अकरा सौ की दे रहे.
अभी उधर कम करते हैं.
कम करते.
वो तो बीमारी से पिंपल गाव को.
कुठलं माल? खेडलं जुंग्याचा. काय हो मागितला? आता आले का? ठीक आहे, चालेल चालेल. शेवट आले वाटत.
शेवट आहे आता काय.
कुठला माल दादा? कुठला आहे? निफाडचा. काय भाव दिला? एक्सपोर्टला खाली गेला का?
हा एक्सपोर्टला बाकी.
एक्सपोर्ट काय भाव दिला?
एक्सपोर्ट साडे नऊशे.
साडे नऊशे एक्सपोर्टला.
लोकल दिले एक्सपोर्ट.
लोकलला दिला का? आणि नंतरचा काय भाव मागितला?
रुपये एक्सपोर्ट.
साडे तेराशे.
पाचशे रुपये.
साडेपाचशे. लोकल आहे का मीडियम?
झटकून आणेल झाड.
हा ना, शेवट का?
शेवट.
ठीक आहे, चालेल. कुठला माल आपला?
खेडले जुंगे.
काय भाव मागितला शाहू? कुठला माल आहे काका? मुखेड. किती कुठं आहे साधारणतः?
आता आमचा जवळजवळ अठरा एकोणावीस.
आवरतच आले बा जवळ.
शेवट आहे.
ठीक आहे. बाकीचे कुठे काय भाव दिले इथून मागचा?
बाकी आम्हाला साडेतीनशे ते आठशे.
साडेतीनशे ते आठशे रुपयेपर्यंत विकले तुम्ही. व्हरायटी कसं काय आर्यमानच्या तुलनेत?
वरायटी चांगली, फुगवण चांगली, आर्यमानपेक्षा मागणी इथं चांगली होती.
हा, तुम्ही किती एकरभर लावले होते का?
आमचा दीड एकर होता.
दीड एकर होता. माल कसं काय निघाला? किती ॲव्हरेज भेटला?
निघाल मग जवळजवळ अठराशे.
अठराशे कॅरेट तीन बिघ्यामध्ये. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. काय भाव दिला काका? काय भाव दिला?
काम त्यांनाच माहिती ते.
साडे नऊशे. ठीक. I F C काय लोकल चालू आहे का?
एक्सपोर्ट लोकल दोनों चालू.
कुठला माल आहे भाऊ? पाच रुपयाने. काय भाव दिला? एक हजार एक रुपये. लोकलला गुवाहाटीला?
और कुछ गुंजाइश हो तो और बता दिए, कम है. और वो
काही कळा आज शंभर शंभर डायरेक्ट वाढून द्या तिकडे जाऊन बरोबर. क्या हो रहा है भाई गाले पे? क्या है पोजीशन गाले पे? खाली किस भाव से हो रहा है अभी लोकल माल?
गाले में लोकल वाले खाली हो रहे हैं.
बीस पचास रुपये दर होते, बीस
पौने ग्यारह सौ खाली हो रहा है लोकल वाले.
ठीक है.
पाच नंबर गली.
काय भाव दिला काका? अकराशे रुपये. ठीक आहे. लोकलला का?
चल रे ठेव.
त्याचे अकराशे, हे त्याचे साडे दहा.
कुठला माल आहे काका?
चारशे.
कारसूळचा. मीडियम माल आहे ना सगळा?
हो, मीडियम आहे ना गुवाहाटी.
प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडे?
परिस्थिती चांगली आहे, फक्त स्क्रॅचेस माल आहे आमच्याकडे थोडा, काही पावसामुळे झालेला आहे.
चांगली आहे ना अजून? ठीक आहे. हा, पावसामुळे जे प्रॉब्लेम आहे बरोबर. प्रत्येक गाडीत येतो, प्रत्येक गाडीत.
प्रत्येक गाडीत आहे, प्रत्येक.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल दादा?
शिरवाडी.
काय हो मागितलं आज?
आत्ताच आलो दादा.
व्हरायटी कोणती आपली?
कीर्तिमान आहे ना.
कीर्तिमान आहे का? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
हजार अकराशे रुपये झाले पाहिजे.
हजार ते अकराशे.
माल चांगला आहे, थोडासा क्रॅचिंग आहे.
माल बरोबर. आणि कीर्तिमान आणि आर्यमान मध्ये काही बदल वाटतो का आपल्याला?
साईजला थोडी मोठी आहे आणि आर्य आर्यमान थोडी साईज कमी.
हां, रोगाला बळी कसं काय?
अ?
रोगाला बळी
रोगाला पान वगैरे व्यवस्थित आहे. हो, चांगली.
व्यवस्थित आहे का अजून?
फक्त थोडंसं आर्यमानपेक्षा फळ थोडं कमी आहे.
ठीक. फळ कमी आहे, साईज जास्त आहे, क्रॅकिंगची समस्या थोडी आहे.
हो, साईज चांगली आहे. क्रॅकिंगची सम फळ मोठा असल्यामुळं पण मग काय अडचण नाही आता, व्यवस्थित आहे.
बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल. किती कुठं आहे आपला?
आपला सहावा कुडा आहे.
ठीक आहे, चालेल. पप्पू सेठ, आजची मंडी काय चालू आहे साधारणतः?
अरे हम हजार रुपये ले रहे हैं.
हजार रुपये.
हाँ, लोकल.
खाली किस भाव से हो रहे गाले पे?
दस बीस रुपए इधर उधर बस.
इधर उधर दस. ठीक, क्या पोजीशन रहेगी? यही रहेगी ना?
अब ये देखो, ये कोई भरोसा नहीं है तेजी का, कभी टंगड़ी ऊपर करती है कि नीचे करती है.
हाँ हाँ, ठीक आहे, चालेल चालेल. चांदवड काय हो मागितलं आज?
हजार.
हां, दिलं नाही का अजून?
आठशे नऊशे.
आपली काय अपेक्षा आहे?
आमच्या अपेक्षा बाराशे.
बाराशे रुपये. व्हरायटी कोणती आहे?
अरे मान.
ठीक. प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडं?
चांगली आहे आता, पावसानं खराब झाली.
किती रे बाबा?
ठीक. सेठ जी, क्या मंडी पोजीशन है आज की?
ग्यारह सौ
ग्यारह सौ रुपये लोकल चालू है क्या?
हजार.
लोकल हजार, ग्यारह सौ गुवाहाटी चालू है क्या? ठीक. क्या पोजीशन रहेगी आगे?
आगे यहाँ मंडी डाउन होना चाहिए, आगे पैसे नहीं बन रहे व्यापारी, सब घाटे में.
डाउन होगी, पैसे नहीं बढ़ रहे. ठीक है, चलेगा. यहाँ माल कम है इसलिए तेजी ज़्यादा है.
हाँ, अभी जो दो तीन दिन जो बारिश लगातार हुई उसकी वजह से ये मंडी में हुई है, मंडी डाउन हो गई.
हाँ ठीक है, चल. काय हो चालू आहे भाऊ आजचे साऊ?
साऊ खाली व्हायचा भाव सांगू ओरिजिनल हजार एक हजार पन्नास अकराशे.
एक हजार पन्नास पर्यंत खाली होऊ राहिले. कुठला काका माल? वनसगाव. ठीक.
खानगाव
खानगावचा. काय भाव दिला आज? मागितला काय भाऊ?
अकराशे.
हां, दिला नाही का अजून?
अकराशे रुपये दिला, पण मग आता चाललं नाही हा.
खाली व्हायचं काय रेट भाऊ? गाड्यावर काय भाव खाली व्हायचं?
नाही सांगितलं.
नाही का? शेतकरी का आपण?
शेतकरी नाही. व्यापारी व्यापारी ते
किती
या एक हजार एक सौ बीस झाले, एक सौ बीस.
बनाओ, आप बनाओ. क्या भाव
भाव बारह सौ रुपये.
जाने वाला?
जाने वाला ग्यारह सौ इक्कीस.
हाँ, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ पलटी.
लोकल क्यों तुम लोकल में खाली करो चाहे कहीं भी खाली करो, जो माल है वो है.
टाका ना.
क्यों साढ़े ग्यारह सौ
व्हरायटी कोणती? अरे ना.
लोकल में है बाबा.
अरे या बोलते लोकल, वहाँ जाने का बहुत रहता कीड़ा पाड़ने वाला उधर.
<laughs> तिथे जाऊन काढता.
खाली करने का
वो नहीं अच्छा रहता.
माल देख के खाली नहीं.
हाँ, देख के देख के खाली करो.
बोल रहे हो.
अरे रहता ऐसा बात.
साइड में रख के खाली करने का ना.
हाँ, ये बाजू को रखो, बाकी नहीं नहीं पसंद आया तो वापस कर दो.
जा ना, मी तेच सांगू राहिलो.
ये जो दिखा है ना, ये साइड में रखने का ना, ऐसा माल नहीं निकला तो वापस कर देना.
हा, मग टाका जा.
हाँ, दो ये- ये ग्यारह सौ इक्यावन का पर्ची दो.
माल चांगला असल्यावर काय अडचण का हो काका? बरोबर आहे की? कुठला माल आहे काका?
खानगाव.
खानगाव, खानगाव.
टाका हो दादा.
मित्रांनो, साधारणतः मंडीतील परिस्थिती दोन ते तीन लाईनीची आवक आहे सध्या आणि बाजारभाव जर बघितले तर आठशे रुपयापासून तर एक हजार रुपयापर्यंत पावत्या, तर सुपर मालाला अकराशे रुपयापर्यंतच्या पावत्या आपल्याला बघायला मिळतात आता सध्या मंडीमध्ये. कुठला माल आहे भाऊ? कुठला माल आहे? माल कुठला आहे आपला? मालेगावचा. काय भाव दिला? दिला नाही. आपली काय अपेक्षा? बाराशे. काय भाव मागितला? अकराशे रुपये. ठीक. चांदोरीचा काय भाव मागितला आज?
मागते आठशे नऊशे रुपये.
आठशे ते नऊशे रुपये. आपली काय अपेक्षा आहे?
पर्यंत अकराशे बाराशे रुपये
मीडियम माल.
मीडियम माल खाली व्हायला पाहिजे भाऊ त्या भावात.
नऊशे रुपये.
प्लॉटची परिस्थिती कसं काय तिकडं?
लय अवघड आहे.
जाम जातो.
जाम झालं.
पावसाने जास्त.
पावसाने जाम केलं आम्हाला.
जो आहे तो माल आहे त्याला स्क्रॅच राहिला.
स्क्रॅचिंग, टिपके हे ते. म्हणजे किती दिवस साधारणतः अजून चालेल?
काळा म्हटलं काय कंपनी?
पाच सहा दिवस जास्त जास्त.
बस.
काय औषध आणा त्या.
लईतले आठ ते दहा दिवस, त्याच्यानंतर माल पाहायला भेटणार.
हा, भेटेल.
मार्केटची परिस्थिती आणि व्यापाऱ्यांना समोर पैसे नाही होत.
बरोबर आहे.
माल इतकं स्क्रॅच जातो, त्यांनाही बी प्रॉब्लेम.
मालाचं इथे शॉर्टेज आहे म्हणून थोडी तेजी आपल्याला दिसते, कारण माल त्या मापात नाही राहिले.
त्या मापात माल नाही.
बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल. शेवट आहे का आता आपला का नवीन चालेल?
अजून प्लॉट चालू होते.
चालेल, धन्यवाद. माऊली नमस्कार.
आले ना.
पाच गँग. जय हरी, जय हरी. काय भाव दिला आज? काय भाव दिला आज?
आता मागू राहिले आठशे नऊशे.
आपली काय अपेक्षा?
नऊशे एकाहत्तर.
नऊशे हजार अकराशे.
आमची अपेक्षा आहे अकराशे साडे अकराशे जायला पाहिजे.
जायला पाहिजे. ठीक. किती कुठे आपला?
आता हा सव्वा सात असेल.
ठीक. काय परिस्थिती माऊली आजची?
चांगली.
हजार प्लस आहे. उठाव चांगले आहे मालाला.
एक्सपोर्ट अकराशे, लोकल नऊशे साडे नऊशे हजार पर्यंत.
ठीक. लोकल हजार पर्यंत खाली होत आहे.
हजार पर्यंत.
नऊशे एकाहत्तर रुपये.
आपण मग आम्हाला हजार रुपयाची अपेक्षा आहे का?
तुम्हाला हजार आहे, होऊन जाईल, थांबा. नाही तर अपेक्षा का हो? दिला का भाऊ? का हो? दिला?
दिला का? सांगा ना भाव तर सांगा. मित्रांनो, तर अशा प्रकारे आता साडेसहाचा टाईम आहे. सध्याची मंडी परिस्थिती जर बघता आवक बऱ्यापैकी दोन ते अडीच लाईनीची आवक आहे आणि बाजारभाव जर बघितले तर बाजारभाव जवळपास साडेआठशे रुपयापासून तर हजार साडे एक हजार पन्नास ते अकराशे रुपयापर्यंत आत्ता सध्याची मंडी आपल्याला दिसते. मित्रांनो, आज तुमच्याकडे बाजारभाव काय मिळाला टोमॅटोला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला, जेणेकरून आम्हाला पण बाजारभावाच्या खबरी मिळतील. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.